ही तुम्हाला बल्कमध्ये हजार मध्ये पाच साड्या या तुम्हाला मिळणार आहेत. बाटिक प्रिंट मध्ये तुम्ही बघू शकता, ही साडी असणार आहे दोनशे रुपये.
पैठणी बॉर्डर असणार आहे आणि खूप छान असा याचा सिल्क मध्ये हा पॅटर्न आपल्याकडे नवीन आलाय. हा पण तुम्हाला आठशे रुपयामध्ये बाय वन गेट वन दोन असणार आहे.
यामध्ये वेगवेगळे कलर तुम्ही बघू शकता. हे अशा वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स यामध्ये अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर अशी पॅकिंग असणार आहे.
Dwarkadas Shamkumar Badlapur आपलं हार्दिक स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे लग्न सराईमध्ये किंवा लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी ज्या साड्या लागतात त्या साड्यांची आपल्याकडे जी व्हरायटी आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे. तर सुरुवातीला बघूयात, आमच्याकडे सध्या एक खास ऑफर चालू आहे. ही बघू शकता, अशी एक ट्रेंडिंग साडी आहे सध्या आपल्याकडे मिळणार आहे. ही तुम्हाला बल्कमध्ये हजारमध्ये पाच साड्या या तुम्हाला मिळणार आहेत. लग्न सराईमध्ये देण्या घेण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारची प्रिंटेड साडी जी की हजारमध्ये पाच तुम्हाला या साड्या मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रकार आहे एक बाटिक प्रिंटमध्ये तुम्ही बघू शकता, ही साडी असणार आहे दोनशे रुपयाला. ही पण चारशे रुपयात दोन अशा प्रकारे म्हणजे हजारमध्ये पाच साड्या मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा प्रकार बघूयात आपण, गंगापट्टूमध्ये खूप अशी छान साडी असणार आहे. ही साडी तुम्हाला मिळणार आहे आठशे रुपयामध्ये दोन, बाय वन गेट वन असणार आहे. यामध्ये पण पाच ते सहा कलर्स असणार आहेत. कलर आणि डिझाईन भरपूर यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत बघायला. ह्या अशा टाईपचे पाच ते सहा कलर्समध्ये हे तुम्हाला साड्या मिळणार आहेत. ही बाय वन गेट वन असणार आहे. आठशे रुपयामध्ये दोन साडी तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. त्यानंतर सिल्क साडीमध्ये एक छान असा प्रकार आपल्याकडे सध्या नवीन आलेला आहे. हे बघू शकता, पैठणी बॉर्डर असणार आहे आणि खूप छान असा याचा सिल्कमध्ये हा पॅटर्न आपल्याकडे नवीन आला आहे. हा पण तुम्हाला आठशे रुपयामध्ये बाय वन गेट वन दोन असणार आहेत. आठशे रुपयामध्ये दोन. यामध्ये पाच ते सहा कलर्सची कलर रेंज असणार आहे आणि या साड्या तुम्ही बल्कमध्ये आपल्याकडे खरेदी करू शकता. तुम्हाला पाच पन्नास शंभर ज्या काही साड्या पाहिजे त्या एका डिझाईनमध्ये या साड्या तुम्हाला आपल्याकडे मिळून जातील. या लग्न सराईसाठी खास ऑफर्स आपण सध्या लावलेल्या आहेत आणि या साड्या तुम्हाला बदलापूरच्या दोन्ही शॉपमध्ये आपल्याला मिळणार आहेत. त्यानंतर पुढचा एक प्रकार आहे ही फॅन सिल्क साडीमध्येच हा पण एक प्रकार खूप सुंदर असा कपडा असणार आहे आणि या पण पाच ते सहा कलरमध्ये कलर रेंज असणार आहे. आणि ही साडी मिळणार आहे हजार रुपयामध्ये दोन, म्हणजे हजार रुपयामध्ये buy one get one free असणार आहे. पाच ते सहा कलर्सची कलर रेंज तुम्हाला यामध्ये बघायला भेटेल आणि डिझाईन पण वेगवेगळ्या मिळणार आहेत. तर कॉटन सिल्कमध्ये ही पण एक तुम्हाला ट्रेंडिंग साडी तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे. खूप छान असा प्रकार आहे. ही पण हजार रुपयामध्ये दोन मिळणार आहेत, बाय वन गेट वन असणार आहे. पाच ते सहा कलर्सची कलर रेंज आहे. त्यानंतर सिल्कमध्ये सिल्कमध्ये एक वेगळा प्रकार सध्या आपल्याकडे आलेला आहे. खूप छान साडी असणार आहे आणि ही साडी जी आहे ही तुम्हाला चौदाशे रुपयामध्ये दोन मिळणार आहे. ह्या साड्या बाय वन गेट वन असणार आहेत. सर्व साड्यांवर सध्या आपल्याकडे ऑफर चालू आहेत. लग्न सराईसाठी धमाका ऑफर्स लावल्यामुळं तुम्ही लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली खरेदी करा, जेणेकरून तुमचा फायदा होईल. यामध्ये अजून एक प्रकार तुम्हाला दाखवू इच्छितो. एक सिल्कमध्ये प्रि-, प्रिंटेड सिल्कमध्ये ही एक साडी खूप छान आहे. सुरुचकी वर्क आणि सिक्वेन्सची बॉर्डर असलेली साडी जी आहे ही तुम्हाला सातशे रुपयात दोन मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान छान कलर आहेत आणि या पण साड्या तुम्हाला बल्कमध्ये मिळणार आहेत. त्यानंतर <clears throat> पैठणीमध्ये एक खूप छान असा प्रकार सध्या आपल्याकडे चालतोय आणि खूप छान साडी आहे, कपडा एकदम सॉफ्ट आहे आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये या साड्या मिळणार आहेत. आणि ही साडी जी आहे बॉक्स पॅकिंग असणार आहे, देण्या घेण्यासाठी एकदम बेस्ट साडी असणार आहे. आणि ही साडी तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे फक्त पंधराशे रुपयामध्ये दोन, म्हणजेच एक साडी मिळणार आहे फक्त सातशे रुपया सातशे पन्नास रुपयामध्ये. वेगवेगळे कलर तुम्ही बघू शकता, हे अशा वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स यामध्ये अवेलेबल आहेत आणि खूप सुंदर अशी पॅकिंग असणार आहे, देण्या घेण्यासाठी खूप सुंदर असा प्रकार आहे आणि हा पूर्ण नवीन स्टॉक आहे. लवकरात लवकर आपल्या बदलापूरच्या शॉपला व्हिजिट करा. त्यानंतर सिल्कमध्ये हा एक खूप छान प्रकार तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळणार आहे. चौदाशे रुपयामध्ये दोन या साड्या तुम्हाला मिळणार आहेत, म्हणजे एक साडे सातशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. एक त्यानंतर एक, अ, शिफॉनमध्ये वर्क असलेले एक साडी तुम्हाला दाखवतोय. खूप सुंदर असा प्रकार आहे, बघू शकता. आणि ही साडी जी आहे ती खूप ट्रेंडिंग आहे मार्केटमध्ये. तर ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त साडेचारशे रुपयामध्ये आपल्याकडे, म्हणजे एक साडी तुम्हाला साडेचारशे रुपयात, नऊशे रुपयामध्ये बाय वन गेट वन असणार आहे. या साडीमध्ये पाच ते सहा कलर्स पण आहेत. हे खूप सुंदर सुंदर कलर तुम्ही बघू शकता. ह्या अशा आणि असंख्य नवीन प्रकारच्या साड्या आपल्याकडे सध्या बदलापूरच्या शॉपमध्ये रेडी आहेत. तर आपली जी खरेदी आहे लग्नाची असेल किंवा बाकी खरेदी असेल, आणि एक विशेष सूचना पण सांगू इच्छितो, मकर संक्रांतीसाठी स्पेशल ब्लॅक कलरचा माल सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे. बदलापूरच्या दोन्ही शॉपला व्हिजिट करा आणि आपल्या आवडते कलरची साडी तुम्ही खरेदी करा आणि लग्नाची पण खरेदी करा आणि त्यावर मिळणाऱ्या बक्षिसांचा लाभ घ्या. धन्यवाद.